नमस्कार, चला आज आपण D M E R twenty twenty फाईव्हच्या निकालाच्या टाइमलाईनबद्दल जरा सविस्तर बोलूया. म्हणजे निकाल नक्की कधीपर्यंत लागू शकतो याचा सगळ्या पुराव्यांनिशी आपण एक अंदाज घेऊया. बरं, मग सगळ्यांच्या मनात जो एकच प्रश्न आहे त्यावर थेट येऊया की ही दुसरी रिस्पॉन्स शीट आणि फायनल रिझल्ट हे नक्की कधी जाहीर होणार आहेत?
आता बघा, यावर्षी काय होणार हे समजून घ्यायचं असेल तर मागच्या वेळी काय झालं होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. दोन हजार तेवीसमध्ये प्रक्रिया खूपच हळू होती. नॉर्मलायझेशनच्या मुद्द्यावरून प्रकरण कोर्टात गेलं आणि खूप वेळ गेला. पण यावेळेस तसं नाहीये. दोन हजार पंचवीसची प्रक्रिया खूप फास्ट आहे. विचार करा, शेवटचा पेपर झाल्यावर फक्त तीन दिवसात पहिली रिस्पॉन्स शीट आली. यावरूनच आपल्याला वेगाचा अंदाज येतो.
ओके, तर मग परीक्षेनंतरची नेमकी प्रक्रिया काय असते, म्हणजे कुठल्या स्टेप्स फॉलो केल्या जातात? चला आपण एक एक करून ते समजून घेऊया. तर हे बघा, साधारणपणे सहा महत्त्वाचे टप्पे आहेत. यातली पहिली स्टेप तर झाली आहे, म्हणजे पहिली रिस्पॉन्स शीट आलेली आहे. आता पुढचा टप्पा आहे दुसऱ्या रिस्पॉन्स शीटचा. त्यानंतर येतील रॉ मार्क्स, मग नॉर्मलाइज्ड मार्क्स आणि मग लागेल फायनल मेरिट लिस्ट आणि सगळ्यात शेवटी असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन.
अच्छा, आता एक महत्त्वाचा शब्द आहे, नॉर्मलायझेशन. अनेकांना हा थोडा किचकट वाटतो, पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होते तेव्हा काही पेपर सोपे असतात, काही अवघड. मग सगळ्या उमेदवारांना समान पातळीवर आणण्यासाठी त्यांचे मार्क्स ॲडजस्ट केले जातात, जेणेकरून कोणावरही अन्याय होऊ नये. बस, एवढीच ही प्रक्रिया आहे.
बरं, प्रक्रिया तर कळली, पण मेन प्रश्न तोच आहे, हे सगळं होणार कधी? याचा अंदाज कसा लावायचा? तर त्यासाठी ना आपल्याकडे एक जबरदस्त पुरावा आहे, एक क्लू आहे, तो म्हणजे टी सी एस पॅटर्न. चला तर मग हा पुरावा बघूया. के डी एम सी म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची परीक्षा. ही परीक्षासुद्धा टी सी एसनेच घेतली होती. इथे बघा, शेवटचा पेपर झाला बारा सप्टेंबरला आणि दुसरी रिस्पॉन्स शीट कधी आली तर चौदा ऑक्टोबरला.
म्हणजे काय, तर या दोन्ही तारखांमध्ये जवळजवळ बरोबर एक महिन्याचं अंतर आहे. आणि हाच हाच तो पॅटर्न आहे जो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. यावरून आपल्याला डीएमईआरच्या निकालाचा अंदाज लावता येतो.
तर मग आता ह्या सगळ्या माहितीचा, म्हणजे ही निवड प्रक्रिया आणि के डी एम सीचा पुरावा, ह्या दोघांना एकत्र जोडून बघूया. डी एम ई आरसाठी याचा काय अर्थ होतो आणि हो, कोणतं काम कोण करतंय हेही समजून घेऊया. आता बघा, काही आतल्या गोटातून जी माहिती मिळतेय त्यानुसार असं कळतंय की फायनल नॉर्मलाइज्ड मार्कांची लिस्ट पुढच्या महिनाभरातच येऊ शकते. अर्थात हे ऑफिशियल नाहीये, पण यावरून एक दिशा नक्कीच मिळते.
हे समजून घेणं खूप गरजेचं आहे की कोणती एजन्सी काय काम करते. सोपं आहे बघा, परीक्षा घेण्यापासून ते मार्कांची फायनल लिस्ट बनवण्यापर्यंत सगळं काम टी सी एसचं आहे. आणि एकदा काही लिस्ट तयार झाली की टी सी एस ती डी एम ई आरला देते. मग पुढे निवड यादी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सगळं डी एम ई आर बघतं.
ठीक आहे, मग आता निकाल लागेपर्यंत काय करायचं? फक्त वाट बघायची? नाही. या काळात आपण काय केलं पाहिजे, आपली पुढची स्ट्रॅटेजी काय असायला हवी, यावर बोलूया.
आपल्याला किती मार्क मिळतायत यावरून आपण साधारण अंदाज लावू शकतो. जसं की लॅब टेक्निशियनसाठी एकशे साठच्या वर, फार्मसिस्टसाठी दीडशेच्या वर. यावरून एक कल्पना येईल. आणि हो, एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, ज्यांना नव्वदपेक्षा कमी गुण आहेत ते तर नियमानुसार थेट अपात्र ठरतात.
आणि हा मुद्दा तर अजिबात विसरू नका. समजा गुणवत्ता यादीत नाव आलं तरीसुद्धा हातात अपॉइंटमेंट लेटर यायला अजून चार ते पाच महिने लागतात. म्हणजे प्रक्रिया खूप लांब आहे. आणि म्हणूनच सगळ्यात शहाणपणाचा सल्ला काय असेल, तर या एकाच भरतीत अडकून न बसता पुढे बघायला हवं. त्यातल्या त्यात आता तर सार्वजनिक आरोग्य विभाग म्हणजे डी एच एसची एक मोठी मेगा भरती जाहीर झालीय, तर तिकडे लक्ष केंद्रित करणं जास्त योग्य ठरेल.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो. निकाल तर लागणारच आहे, तो त्याच्या वेळेवर लागेल, पण आपला वेळ, आपली मेहनत ही आपली सगळ्यात मोठी ताकद आहे. मग आता विचार करा, निकालाची वाट बघणार की पुढच्या मोठ्या संधीसाठी तयारीला लागणार?